महाराष्ट्रात उन्हाळ्याच्या दिवसात काही ठिकाणी सूर्याचा प्रखर तडाखा जाणवतो. यात विदर्भातील चंद्रपूर, नागपूर आणि अकोला या भागांचा समावेश होतो. विशेषतः चंद्रपूर हे महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमान नोंदणीच्या शहरांपैकी एक मानले जाते. उन्हाळ्यात येथे पंचेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान पोहोचते. या तीव्र उष्णतेमागे भौगोलिक आणि पर्यावरणीय घटक जबाबदार आहेत. विदर्भ हा पठारी देश असल्याने येथे उष्ण वाळूचा विस्तार अधिक आहे. तसेच जंगलतोड आणि वाढती शहरीकरणामुळे हिरवाई कमी होत चालली आहे, ज्यामुळे वातावरणात अधिक गरम होते. इतक्या कडाक्याच्या उन्हाचा परिणाम येथील लोकांच्या आरोग्यावरही होतो. उष्माघात, त्वचाविकार, डिहायड्रेशन, घामोळ्या आणि लू यांसारख्या समस्यांचा अधिक धोका वाढतो. शरीरातील पाणी आणि आवश्यक क्षार कमी झाल्यास अशक्तपणा येतो आणि रक्तदाब अस्थिर होतो. लहान मुलं, वृद्ध आणि बाहेर काम करणारे मजूर यांना याचा सर्वात जास्त त्रास होतो. अशा उष्णतेपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी स्थानिकांनी काही महत्त्वाच्या गोष्टी पाळाव्यात. भर दुपारी बाहेर जाणे टाळावे. हलके आणि सुती कपडे परिधान करावेत. शरीर हायड्रेट राहण्यासाठी मुबलक प्रमाणात पाणी प्यावे आणि लिंबू पाणी, ताक, नारळ पाणी याचा आहारात समावेश करावा. उन्हापासून त्वचा आणि डोळ्यांचे संरक्षण करण्यासाठी टोपी, गॉगल्स आणि सनस्क्रीन वापरणे आवश्यक आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने विचार केल्यास तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी वृक्षारोपण आणि हरित क्षेत्र वाढवण्यास भर दिला पाहिजे. स्थानिक पातळीवर पाण्याच्या स्रोतांचे संवर्धन करणेही महत्त्वाचे आहे. वाढत्या तापमानाचा सामना करण्यासाठी फक्त आरोग्याची काळजी घेणे पुरेसे नाही, तर प्रदूषण कमी करणे आणि निसर्गाशी समतोल राखणेही तितकेच महत्त्वाचे आहे.